तर हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा भेटत आहोत आपण बोक्षी लावण्यासाठी. तर हे बघा, बोक्षी इथे घेतल्या आहेत. तर आज आपण 4 बॉक्स लावणार आहोत. तर चारही बॉक्सी किती कोलबी मिळते ते तुम्हाला दाखवतो, कारण का पाऊस सुद्धा आज कमी आहे, पण पाणी भरपूर आहे. काल भरपूर पाऊस पडल्यामुळे पाणी आज भरपूरच आहे. तर चला आपण बोक्षी लावून घेऊया फटाफट. लावायला. ही आहे सर्वात बोक्षी, आपण पहिले लावूया.
तुझी नाही बघ हा.
आता दुसरी बोक्षी आहे, व्यवस्थित लावून घेऊया. ही बघा, ही छोटी बोक्षी आहे, ही ह्या ठिकाणी लावून घेऊया. जागा सुद्धा छोटी आहे.
माणसं बोसा दिसतो, बोसाना आला पाहिजे नाही. व्यवस्थित लावून घ्यायचं बघा, जेणेकरून दुसरीकडून पाणी जाता कामा नाही,
मित्रांनो, मी इकडून
पाणी इथूनच गेलं पाहिजे.
गोंते घेऊन आलो.
बस हे बघा, इथे मी गोंते आणल्यात, आपल्याला मदत करते तो. गोंती लावून घ्या व्यवस्थित, जेणेकरून कुठून पाणी जाता कामा नाही, पाणी ह्याच्यातूनच गेलं पाहिजे.
मित्रांनो,
तर कोलबी ह्याच्यामध्ये जाणार.
चांगली दाबून भेटल. दमगे दमगे.
तर चला आता आपली शेवट बोक्षी राहिली ती लावून घेऊया पटकन. काय करून बोक्षी बांधायला लागेल, तर इथे सुद्धा एक बोक्षी लावू शकतो. तर मित्रांनो, आज आता ही आपली शेवटची बोक्षी आहे, ही म्हणजे चौथी बोक्षी लावून घेऊया आपण. आणि व्यवस्थित ठेवायची मित्रांनो, खालून कोलबी जाते, खाली वजन वगैरे ठेवायचं बोक्षी आहे. तर आता इथे पाणी भरपूर आहे, व्यवस्थित बांध घ्यावं लागेल. तर अशा प्रकारे आपल्या सर्व आता बोक्षा लावून झालेल्या आहेत. आता आपण रात्री कालोख पडल्यानंतर आपण येऊ उचलण्यासाठी, किती कोलबी आहे ते बघू. तर चला, चालू संकट करून टाकणार, काय पाहिजे ते घेईन भाग. मित्रांनो, ही बघा, ती तुम्हाला बोक्षी दिसते. हां, तर त्या बोक्षीत आपल्याला पाणी जायला पाहिजे, ह्या इथून जायला नाही पाहिजे, नाहीतर इथून ती सर्व कोलबी जाऊ शकते. त्यामुळे इथून आपण व्यवस्थित बांध घालून घ्यायचा.
पुरी रोज आणि
तर आता भरपूर वेळ झाला, जवळजवळ 8:30 वाजले असतील. तर चला आता आपण जाऊया उचलण्यासाठी कोलबी, बघू काय बोक्षीमध्ये काय आहे काय. मग असे आपण जाल लावलेले आहेत. तर सचिनसुद्धा आहे सोबत माझ्या. तर मित्रांनो, आता मगाशी आपण बोक्षी लावली होती, तर आता किती कोलबी मिळाली त्यात बघूया. रात्र झालेली आहे, चला जाऊया उचलण्यासाठी. ही बघा, ही पहिली बोक्षी आहे, बघूया काय आहे काय. पण थोडीफार आहे कोलबी. ही बघा, थोडी कोलबी आहे याच्यात. हे बघा, दिसते कोलबी, हे तुम्हाला दिसते, बघूया आतली. शेवाली सुद्धा भरपूर आहे, थोडी शेवाली काढून घ्यायची. बघा, करकंड आहे, आपल्याला फक्त कोलबीच घ्यायची आहे. तशी आपण ओतून घेऊया. पहिल्या बक्षीत बघा एकदम कमी मिळालं आहे थोडी, पण बघू दुसऱ्या बक्षीत असेल. समज जाऊ मग.
तोच माझा प्लॅन कधी होतो तेव्हा तो ठरवा बोलू.
तू बोल मला.
तुझ्यावर आहे, माझा मंगळवार ना, तू कधी तुला टाइम भेटेल तेव्हा बोल, मी बिंदास येईन तिकडून.
तर ही बघा, ही आपली दुसरी बक्षी आहे. तर बघूया काय आहे काय.
पण हे बघा, थोडी कोलबी आहे याच्यात पण. कोणाला का व्हिडिओ असतो थांबवायची हो. ही बघा ह्याच्यात दुसऱ्या बोक्षीत.
काढू नको मग सकाळी.
तो परत आलं ते काय बघितलं?
हम्म.
काय नाही त्यांच्याकडे पण. हॅलो, असं दिसणार नाही त्याच्यात. तर ही बघा, ही आपली तिसरी बोक्षी आहे. ह्याच्यात काय आहे ते बघू. थोडी आहे. इथे बघू काय कोलबी. ही बघा मित्रांनो, एकदम कमी आहे, नेमकेच होते दोन दोन तीनच आहे, कारण पाऊस पडला नाही त्यामुळे आज कोलबी तेवढी आपल्याला भेटलेली नाही आहे. शिंगाली सोडायची.
काय? 5 वाजता.
5:30. तर ही आता आपली सर्वात मोठी बोक्षी आहे. तर आता ही आपली शेवटची बोक्षी आहे. ही बघा, ही शेवटची बोक्षी आहे मित्रांनो. तर ह्याच्यात बघूया काय आहे का. ही आपली मोठी बोक्षी आहे, ह्याच्यात भेटतेच आपल्याला 100% गॅरंटी आहे. त्यात कोलबी असणारच. शिंगाली भरपूर आहे मित्रांनो. आज कोलबी पडले नाही तेवढी. ही बघा कोलबी. तर नमस्ते मित्रांनो, तर आता आपण तुम्ही बघितले होते, तर रात्री आपण बोक्षी लावले होते. आता आपण सकाळ झालेली आहे, 5:30 वाजले. तर आता आपण जाऊया बोक्षी आपल्या लावल्यात ते उचलण्यासाठी. बघू किती कोलबी आहे ती. पाऊस पण भरपूर मित्रांनो पडते बाहेर.
तुम्हाला दिसतंय बघा, भरपूरच पाऊस आहे आज. तर बघूया आपल्याला किती मिळते कोलबी. तर जाऊया पटकन उचलून घेऊया, तर पाणी भरपूर झालं, आपल्याला बोक्षी काढायला मिळणार नाही. बघूया आता आपण आलेलो आहोत फायनली बोक्षीजवळ, किती कोलबी आहे ती याच्यात बघूच. तर मित्रांनो, तर आता आपण पहिली बोक्षी उचलूया. बघू काय आहे काय ह्याच्यात. तर मित्रांनो, ही आपली पहिली बोक्षी आहे. तर याच्या आतमध्ये शैवाली सुद्धा खूप आहे. आतमध्ये आपल्याला आपण बघू. चला पुढे दुसरी काढूया. तर बघा मित्रांनो, ही आपली मोठी बोक्षी आहे सर्वात. तिला पण काढून घेऊया, बघूया ह्याच्यात काय आहे काय. ही आपली मोठी बोक्षी बघूया काय आहे काय. मित्रांनो बघा, पूर्ण शेवाल होऊन भरले ती.
शेवाले यामत.
बघा किती शेवालीने भरले. मच्छी असेल ह्याच्यात. हे बघा मित्रांनो, ह्याच्यात पूर्ण शेवाली बसले. तर आता पुढे पण आपण जाऊया. पुढे एक आपली बोक्षी आहे अजून. पाऊस बघा पडतोय किती. तर ही आता आपली शेवटची बोक्षी आहे. बघूया ते काय आहे काय. ही बघा मित्रांनो, ही आपली शेवटची बोक्षी. ह्याच्यामध्ये कोलबी काय काय बघू. त्यातच आपल्याला रात्री भेटली होती थोडी जास्त. मित्रांनो, आतमध्ये असेल कदाचित शेवाली वगैरे आहे, भरपूर आहे कोलबी ह्याच्यात. तर ठीक आहे, जरा काढून घेऊया आपण ही बोक्षी. आता पाऊस भरपूर असल्यामुळे आता आपल्याला काही पर्याय नाही. तर पहिल्या बोक्षीत काय आहे काय बघूया. बघा, ह्याच्यात कोलबी आहे भरपूर, शेवाली सुद्धा भरपूर आहे मित्रांनो.
हाताने काढायला लागेल. जुवाड सुद्धा मित्रांनो त्याच्यात. जुवाड आहे याच्यात. जुवाड आहे. मित्र, पाऊस भरपूरच आहे. तुम्हाला आता भरपूर साफ करायची अजून. तुम्हाला एकदा सर्व साफ केल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो तर किती कोलबी मिळाली ते. मित्र, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर चला, आता आपण सर्व साफ करून तुम्हाला किती आज कोलबी मिळाली तुम्हाला दाखवतो. हाय, नमस्कार मित्रांनो. आता आपल्याला कोलबी जी सकाळी आणि रात्री किती मिळाली तुम्हाला दाखवतो कोलबी. ती बघा, ही सकाळी काही जास्त मिळाली नाही, सकाळी थोडीच मिळाली. हे बघा. तर ही सकाळी मिळालेली कोलबी आहे. आणि ते बघा, मासे जास्त आहेत, हे बघा. आणि हे बघा, ही आपल्याला रात्री मिळालेली कोलबी आहे. सर्व आपण एकत्र करू. हे बघा मित्रांनो, आपल्याला सकाळी आणि रात्री बघा किती कोलबी मिळाले. तर ही सर्व कोलबी आपण बोक्षीतून पकडलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल त्यांनी पटकन सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येत जाईन. तर आता इथंच थांबू. चला, बाय, मिळू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.